Karjat तालुक्यात वनजमिनी असल्याने अनेक प्रकल्प अनेक वर्ष रेंगाळलेले आहेत. त्यातील भीमाशंकर घाट रस्तासारखा महत्त्वाचा प्रकल्प रेंगाळला असून आगामी काळात या प्रकल्पासाठी वनविभागाची परवानगी आणली जाईल असे आश्वासन विद्यमान खासदार श्रीरंग बारणे देत आहेत. मात्र 10 वर्ष या प्रकल्पाचे काम बंद असून खासदारांना त्या 10 वर्षात वेळ मिळाला नाही काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. दरम्यान कर्जत तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग आणि राज्यमार्ग रस्त्यावरील वनजमिनीबाबत कोणतेही धोरण एवढ्या वर्षात स्वीकारण्यात आले नसल्याने खासदारांच्या कार्यपद्धतीवर ऐन निवडणुकीच्या तोंडावर प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे. खासदारांच्या अंतर्गत वनविभाग येत असून जनहिताचे प्रकल्प यांना वनविभाग यांच्याकडून आडकाठी आणली जात असताना त्या परवानग्या मिळवण्यासाठी खासदार बारणे यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत नसल्याचं दिसून येत आहे. Karjat Live संतोष पेरणे, कर्जत.